हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण उपवासाची भाजणी बनवणार आहोत. चला तर आपण काय साहित्य लागतं ते बघूया. पाचशे ग्रॅम भगर, तीनशे ग्रॅम राजगिरा, तीनशे ग्रॅम साबुदाणा, एक चमचा जिरं. आता आपण साबुदाणा भाजून घेणार आहोत. हा आपल्याला मंद आचेवर भाजायचा आहे. आपल्याला याला पाच ते सात मिनिट लागेल भाजायला. अगदी कमी गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आपला साबुदाणा हा छान भाजून झालेला आहे. आता आपण हा एका भांड्यात काढून घेऊया. याला सात मिनिट लागले आहे आपल्याला भाजायला. आता आपण भगर छान भाजून घेणार आहोत. मी ही स्वच्छ करून घेतलेली आहे. छान व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आपल्याला. व्यवस्थित भाजल्यामुळं आपलं पीठ हे छान हलकं होतं आणि आपलं थालीपीठ हे खुसखुशीत व्हायला मदत होते. भगर देखील आपली ही छान भाजून झालेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. आता आपण राजगिरा देखील अशाच पद्धतीनं छान भाजून घेणार आहोत. राजगिरा देखील आपला हा छान भाजून झालेला आहे. हा देखील आपण खाली काढून घेऊया. आता आपण हे जिरे छान भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे जर जिरे चालत नसेल तर तुम्ही नाही घातले तरी चालेल. साबुदाणा, भगर, राजगिरा, जिरं हे छान आता आपण भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे छान थंड झालं की आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आपण हे एक तासासाठी थंड करायला ठेवूया.
थंड झालेलं मिश्रण हे छान मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं छान आपलं मिश्रण हे बारीक झालेलं आहे. आता आपण हे चाळणीने चाळून घेणार आहोत. अशा पद्धतीनं सर्व आपण हे पीठ बनवून घेणार आहोत. तयार झाली आपली अतिशय खमंग अशी उपवासाची भाजणी. तुम्ही अशी भाजणी बनवून दोन ते तीन महिने स्टोअर करून ठेवू शकतात. यापासून तुम्ही थालीपीठ, उपवासाच्या चकल्या आणि असे अनेक प्रकार करू शकतात. तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.